ही फक्त निवडणूक नाही तर सर्वसामान्यांचा विश्वास आहे. विजय मोठा आणि निश्चित असला तरी कोणत्याही परिस्थितीत गाफील राहू नका, असे आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी शुक्रवारी पनवेलमध्ये केले. पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने शहरातील विरूपाक्ष मंगल कार्यालयात कार्यकर्ता संवाद मेळावा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पुढे बोलताना म्हटले की, पनवेलमधील जनतेने भाजपवर नेहमीच विश्वास टाकला आहे. हा विश्वास कायम राखण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता शेवटच्या घटकापर्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे. संघटनात्मक ताकद, विकास कामांचा लेखाजोखा आणि जनतेशी थेट संवाद याच्या जोरावर पनवेलमध्ये भाजप महायुती मोठा विजय मिळवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी प्रचारात शिस्त, संयम आणि सकारात्मक भूमिका ठेवण्याचे निर्देश दिले. जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाचा संदेश घराघरात पोहोचवण्याचे आवाहनही त्यांनी केले.
देश आणि देशाला, राष्ट्रासाठी आणि या सगळं मतदार हे देश आणि देश आणि येणाऱ्या काळामध्ये देशातील असणारी ही अंतर्गत सुरक्षितता यासाठी हे मतदान आहे, हे तुम्हाला मला सर्वांना पटवून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजण अतिशय चांगले कार्यकर्ते आहात. एक गोष्ट लक्षात घ्या, गाफील राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. विजय हा नक्की आहे, विजय हा नक्की आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की आपण सर्वांनी या निवडणुकीकडे पाहत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, मी काही केलं नाही तर चालेल, दुसरे करतातच आहेत ना काम, असं विचार करू नका. प्रत्येकाला कामाला लागलं पाहिजे. प्रत्येक छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपासून मोठा मोठा जॅकेट घालणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा, मी जॅकेट घाललेला कार्यकर्ता यासाठी म्हटलं की हळूहळू अशी परिस्थिती निर्माण होते की त्या कार्यकर्त्याला स्वतःला वाटतं जॅकेट घातलं की कुठे घरात जायची गरज नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येकाने मेहनत करावी लागेल. कुठेतरी आपण कमी पडू नये यासाठी जेव्हा आपण सर्वजण मिळून सर्वजण मिळून ज्यावेळेला प्रयत्न करू त्यावेळेलाच यश जे आहे ते यश अतिशय घवघवीत मिळू शकतं, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. परिस्थिती अत्यंत चांगली आहे याबद्दल दुमत नाही, परंतु कार्यकर्त्यांनी कुठेही आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची सुद्धा दखल घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी घराघरामध्ये संपर्क करणं, घराघरामध्ये जाऊन प्रत्येकाला हे पटवून सांगणं, आपल्याकडे जे विजन डॉक्युमेंट आपण तयार केलंय, पनवेल शहर, पनवेल महानगरपालिका ही येणाऱ्या काळामध्ये पाच वर्षामध्ये देवेंद्रजी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात की ही पंधरा तारीख, या पंधरा तारखेला तुम्ही फक्त मतदारांनो तुम्ही फक्त एक दिवस एक दिवस कमळ लक्षात ठेवा, एक दिवस कमळाचं बटन दाबा, पुढील पाच वर्ष देवेंद्र फडणवीस ही तुमची काळजी घेईल. हे ते वारंवार सांगतात. हे यासाठी सांगतात की त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत आहे.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भाषणात भाजपच्या कार्यकर्त्याला यशाच्या दिशेने नेण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची निवड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मागील निवडणूक त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली लढून अठ्ठ्याहत्तर पैकी एक्कावन्न जागा जिंकून वर्चस्व सिद्ध केले. देवेंद्रजी सर्वसामान्यांचे नेतृत्व असून रवींद्रजींच्या नेतृत्वाखाली संघटन मोठ्या प्रमाणात होत आहे. दोन हजार सतरा साली जनतेने कौल दिला, तो विश्वास सार्थ ठरवून विकास कामे झाली. केलेल्या कामाचा संदेश घेऊन मतदारांपुढे जाणार असून पनवेल महापालिकेचा विकासाचा पुढील टप्पा अर्थात विजन सुद्धा तयार आहे, असेही त्यांनी नमूद केले. निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच माझे बंधू परेश ठाकूर यांनी आपण ही निवडणूक लढवणार नाही अशी स्पष्ट भूमिका जाहीर केली होती आणि ती त्यांनी प्रत्यक्षात अंमलातही आणली. कार्यकर्ता प्रथम ही भावना त्यांनी कृतीतून दाखवून दिली. निवडणूक जाहीर झाल्यानंतर हजारो कार्यकर्त्यांनी त्यांना निवडणूक लढवण्याचा आग्रह केला, मात्र त्यांनी तो नम्रपणे नाकारत कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार मानले.
या सगळ्या टीममध्ये आपले सभागृह नेते परेश ठाकूर होते. परेश ठाकूर यांनी त्या, या ठिकाणी ज्या पद्धतीनं दिवस रात्र मेहनत घेत सभागृह नेता म्हणून काम केलं. महापौर डॉक्टर कविता चौतमोलजी यांना पक्षानं पाच वर्ष संधी दिली आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक मागासवर्गीय समाजातली महिला आरक्षण असताना त्यांना अडीच वर्ष देणं एक गोष्ट आहे, पण ज्यावेळेला आरक्षण नव्हतं त्याही वेळेला चांगलं काम करणाऱ्याला पार्टी पाठीशी उभी राहते. हा संदेश आपल्या पार्टीनं त्यांना पाच वर्ष संधी देऊन या ठिकाणी केलेला आहे. पण त्याही नंतर आपल्यापैकी काही मंडळींना त्या ठिकाणी संधी देता आलेली नाही, पण तेही लोक नाराज झालेले नाही. परेश ठाकूर यांनी इतकं सगळं केल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता ही निवडणूक नाही लढायची. अनेक वार्डामध्ये कार्यकर्ते आम्हाला सगळ्यांना भेटले, सगळ्यांना त्यांनी सांगितलं की नाही नाही परेश ठाकूरांनी निवडणूक लढवली पाहिजे. परेश ठाकूरांचं म्हणणं आहे माझ्यावर पक्ष म्हणून जी जबाबदारी दिली जाईल ती मी पार पाडेल, पण मी उभा राहणार नाही. आणि मग शेवटच्या दोन दिवसामध्ये आम्हाला निर्णय कळला की आमदारांच्या नातेवाईकांना तिकीट देता येणार नाही. पण मला व्यक्तिशः अभिमान आहे, केवळ भाऊ म्हणून अभिमान आहे, पण त्याबरोबरीनं एक सहकारी या नात्याने अभिमान आहे की परेश ठाकूर.
यांनी आधी सांगितलं आणि मग पक्षाचा निर्णय आला, म्हणजे परेश ठाकूरांना आता तू मागं घे असं सांगण्याची माझ्यावरती वेळ आलेली नाही. या पद्धतीनं काम करणारं नेतृत्व हे आज आपल्या महापालिकेमध्ये आहे. मला उल्लेख करायचा या ठिकाणी सो चारुशीला घरत यांचा की सरचिटणीस पदाची जबाबदारी त्यांच्यावरती दिली. सरचिटणीस पदाची जबाबदारी अतिशय यथायोग्यपणाने पार पाडतायत. पनवेलच्या त्या नगराध्यक्ष होत्या, पहिल्या उपमहापौर होत्या आणि वार्डामध्येही काम आणि जिल्ह्यात सांगितलं कर्जतला जा, खालापूरला जा, खोपोलीला जा, कधी दक्षिण रायगडमध्ये जा, त्या प्रत्येक ठिकाणी जा ते काम केलं. जेव्हा पक्ष म्हणून आपण त्यांना सांगितलं की तुम्हाला थांबावं लागेल, हसत मुखानं या निर्णयाचा त्यांनी स्वीकार केला आणि पक्षाच्या बरोबर त्या कामामध्ये या ठिकाणी रुजू झालेले आहेत. अशा पद्धतीनं ज्या वेळेला पक्षाचं नेतृत्व इतरांपुढे आदर्श प्रस्थापित करतं तेव्हा मला असं वाटतं की या सगळ्या कार्यकर्त्यांचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. खरं तर आणखी काही उल्लेख करता येतील, पण चव्हाण साहेबांना आपल्याशी संवाद साधायचा आहे. मला तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करायचं आहे.
या मेळाव्याचे प्रास्ताविक भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी केले.
आपल्याला या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच यश मिळालेलं आहे ते म्हणजे नितीनभाई पाटील यांच्या रूपानं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तीस तारखेपर्यंत फॉर्म दाखल करायचे होते, एकतीस तारखेला छाननी होती आणि त्या छाननीच्या वेळेला विरोधी पक्षाच्या पायाखालची वाळू पूर्णपणे आता सरकलेली आहे. कारण त्यांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेमध्ये गेल्या वेळेला सतरा साली माननीय त्यावेळेचे आपले पालकमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली सतराची निवडणूक लढली आणि त्याच्यानंतर माननीय लोकनेते रामचंद्र ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील आणि यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वेळेपासून जी आपण ताकद जी बनवलेली आहे, पनवेल विधानसभा क्षेत्र असेल, पनवेल महानगरपालिका क्षेत्र असेल, आपली जी ताकद आहे या ताकदीच्या पुढे विरोधकांना सुद्धा विचार करायला लागतोय. आणि मग त्यांचे कार्यकर्ते कुठेतरी कोणातरी येऊन फॉर्म भर, हे कर, कुठेतरी कागदपत्र वगैरे, पूर्ण गोंधळलेली परिस्थिती ही विरोधकांची आहे. आणि अशातच त्याचा जो एक फॉर्म होता तो फॉर्म उडाला आणि आपला जो विजयश्री आहे तो विजयश्री आपल्या नितीनभाई पाटील यांच्या रूपाने आपला पहिला श्री गणेश झालेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या सगळ्यांना एक हुरूप निर्माण झालेला आहे आणि आपण सगळेजण पंधरा तारखेची वाट बघतोय की आपण पंधरा तारखेला आपल्या इथला इथला वॉर्डातला असेल, सेक्टरमधला असेल, विभागातला असेल, प्रत्येकाला आपण मतदान केंद्रापर्यंत कसं पोहोचवणार आहोत. आपल्याला प्रत्येक गेल्या पंधरा पुढच्या पंधरा तारखेपर्यंत आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत संपर्क करून, संवाद करून त्याला पूर्णपणे मतदानाला उतरवणं याच्यासाठी म्हणून आपण सज्ज झालो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सोळा तारखेला जो निकाल लागणार आहे तो सोळा तारखेला आपला विजयश्री लागणार आहे आणि विरोधकांचा निकाल लागणार आहे. त्याच्यामुळे याची शंका नाहीये. पण तरी सुद्धा मगाशी सांगितलं, कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सदैव तत्पर असतो. मग काही असू दे, मग तो कोविड आलेला असो, देवाचा प्रसंग असेल, कुठलाही काही आपल्याला अडचण निर्माण झाली असेल, कुठलाही आपत्ती आली आहे, तरी सुद्धा भाजपचा कार्यकर्ता जसा सज्ज असतो तसा आपण सगळेजण सज्ज आहोतच. पण तरी सुद्धा आपण आपल्या प्रभागामध्ये, एरियामध्ये गाफील राहता कामा नये.
यावेळी निवडणुकीत बिनविरोध झालेले नितीन पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सत्कार झाला. या मेळाव्याला कोकण म्हाडाचे सभापती बाळासाहेब पाटील, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी शहराध्यक्ष अनिल भगत, जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस चारुशिला घरत, उपाध्यक्ष गणेश कडू, प्रल्हाद केणी, राजेंद्र पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.